नमस्कार, <clears throat> Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरात सुरू झालेली आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर या उमेदवारी अ, शेवटचा दिवस हा सतरा नोव्हेंबर होता. हे झाले असताना सतरा नोव्हेंबर अखेरपर्यंत मोठ्या संख्येने या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल झाले. यानंतर अठरा नोव्हेंबर रोजी या सर्व दाखल उमेदवारी अर्जांची छाननी झाली आहे आणि आता अंतिम माघाराची तारीख ही आहे एकवीस नोव्हेंबर. काल अ, अर्जांची छाननी झाली, यामध्ये अनेक अर्ज अवैध ठरले आहेत. त्याचे कारण असेच आहे की अ, या अनेक अ, अर्जांसोबत ए बी फॉर्म नसल्यामुळे अनेक अर्ज हे अवैध ठरले होते. अनेकांनी दोन दोन अर्ज भरले होते, त्या तेही अ, त्यातील काही अर्ज अवैध ठरले आहेत. प्रामुख्याने अ, जर विचार केला तर या ठिकाणी आता आपण अ, खरं पाहिलं तर या फलटण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आता निर्माण झाला आहे. दोघांनीही जोरदार ताकद लावलेली आहे. एकीकडे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपल्या बंधूसाठी, तर दुसरीकडे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या चिरंजीवांसाठी. यामुळे आता या रंग या निवडणुकीतील रंगत हळूहळू वाढत जाणार आहे. फलटणचे कोण होणार नगराध्यक्ष? आता या नगराध्यक्ष कोण होणार याला आता जेमतेम तेरा दिवस या ठिकाणी उरले आहेत. तेराव्या दिवसानंतर या ठिकाणी फलटणला नवीन नगराध्यक्ष मिळ मिळणार आहेत. तब्बल नऊ वर्षानंतर ही निवडणूक होत आहे आणि गेल्या पाच वर्षानंतर म्हणजेच चार वर्षाचा प्रशासकीय राजवट या ठिकाणी संपून फलटणला नवीन नगराध्यक्ष मिळणार आहे. यापूर्वी आपण आता फलटण नगर परिषदेसाठी शेवटच्या दिवसापर्यंत अतिशय चुरशीने मोठ्या संख्येने शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. याची छाननी काल दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी संपन्न झाली आणि या छाननीनंतर आता कोणाकोणाचे अर्ज वैध ठरले आहेत, त्याचबरोबर कोणाचे अर्ज अवैध ठरले आहेत हे आता आपण पाहणार आहोत. या ठिकाणी विचार केला तर प्रभाग क्रमांक एक, या प्रभाग क्रमांक एक मध्ये अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण असे दोन प्रवर्ग होते. यामधील अनुसूचित जाती महिलेसाठी वैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे आहेत. आवळे लक्ष्मी प्रमोद या शिवसेनेचा ए बी फॉर्म आहे यांना, गायकवाड करुणा प्रशांत अपक्ष आहेत, खंडाळे रेणुका लखन अपक्ष अर्ज आहे, चव्हाण अपूर्वा प्रथमेश अपक्ष आहे, लोंढे अस्मिता भीमराव अपक्ष उमेदवार, पवार निर्म नर्मदा किसन अपक्ष हे अर्ज वैध झालेले आहेत.
यानंतर आता अ, प्रभाग क्रमांक एक ब मध्ये म्हणजेच ही जागा सर्वसाधारणसाठी राखीव आहे, अ, सर्वसाधारण आहे. यामुळे आता सर्व प्रभाग क्रमांक एक सर्वसाधारणमध्ये वैध झालेले अर्ज अ, पुढील प्रमाणे: पवार सुमन रमेश शिवसेनेवरती यांचा अर्ज आहे. त्याचबरोबर जाधव सोमा गंगाराम अपक्ष उमेदवारी अर्ज आहे. पवार गणेश अरुण अपक्ष उमेदवार आहे. जाधव विक्रम सोमा अपक्ष उमेदवार आहे. जाधव रणजित सोमा अपक्ष उमेदवार आहे. पवार देवीदास किसन अपक्ष उमेदवार आहे. या प्रभाग अ, एक मधील सर्वसाधारण जागेवरती अवैध जे अर्ज ठरले त्यामध्ये पवार देवीदास किसन यांचा दुसरा अर्ज होता, तर काकडे तेजस सूरज आर पी I Athawale गट यांचा अर्ज या ठिकाणी अ, बाद झालेला आहे, अवैध ठरलेला आहे. आता पाहूया प्रभाग क्रमांक दोन मध्ये अ, अनुसूचित जाती महिला या जागेसाठी कोणाकोणाचे अर्ज वैध ठरले. काकडे मीना जीवन राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. रणदिवे आरती जयकुमार शिवसेनेचा अ, उमेदवारी अर्ज आहे. ऋतिका पांडुरंग अहिवळे अपक्ष, अहिवळे सोनाली संग्राम अपक्ष. आता या जागेसाठी अवैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे आहेत. काकडे अनिता प्रशांत भाजप व राष्ट्रवादी, अहिवळे संजना सुनील भाजप व राष्ट्रवादी, काकडे दीक्षा राजकुमार यांचे अर्ज अवैध ठरले आहेत. प्रभाग क्रमांक दोन मधून सर्वसाधारण जागेसाठी या ठिकाणी वैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे आहेत. अहिवळे सु- Suparna Sunny nationalist Congress party, Ahivale Aniket Rahul Shiv Sena, Ahivale Pandu Samudralal अपक्ष, कुणाल किशोर काकडे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी अशा प्रकारचे अर्ज हे वैध ठरलेले आहेत. प्रभाग क्रमांक तीन मधून अनुसूचित जाती अ, या ठिकाणी सर्वसाधारण जागा या ठिकाणी आहे अनुसूचित जातीसाठी. या ठिकाणी वैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे आहेत. अहिवळे सचिन रमेश राष्ट्रवादीचा अर्ज आहे हा. अहिवळे सिद्धार्थ दत्ता नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, पलंगे हर्षद जालिंदर अ, अपक्ष आहेत. भोसले पूनम सुशील शिवसेना, अहिवळे आशे हनुमंत अपक्ष, निकुडे सुनील जनार्दन काँग्रेस यांचे अर्ज वैध ठरले आहेत. तर याच प- अ, जागेसाठीचे अवैध अर्ज पुढील प्रमाणे: सरगर दीपक लक्ष्मण, सुनील बापू अहिवळे, अहिवळे सिद्धार्थ दत्ता नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, अहिवळे सतीश लक्ष्मण. आता पाहूया प्रभाग क्रमांक तीन ब सर्वसाधारण महिला या जागेसाठी वैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे आहेत. सरगर सुलक्षणा जितेंद्र भाजप, ननावरे सुषमा हेमंत शिवसेना. या ठिकाणी दोनच अर्ज राहिले आहेत. यामुळे या ठिकाणचा सामना हा आता दोघ दोन उमेदवारांमध्ये समोरासमोर होणार आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक तीन ब मध्ये अवैध अवैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे आहेत. बोंद्रे पूनम मंगेश, सरगर सुलक्षणा राष्ट्रवादी, त्याचबरोबर सरगर आरती दीपक भाजप व राष्ट्रवादी, राव राऊत उषा लालासो यांचे अर्ज अवैध ठरलेले आहेत.
प्रभाग क्रमांक चार अ मध्ये ओबीसी महिला या राखीव कॅटेगरीसाठी वैध झालेले अर्ज पुढील प्रमाणे: हेंद्रे प्रभा चंद्रशेखर अपक्ष, जाधव रुपाली सूरज शिवसेना, आतार सुलमा जमीर अपक्ष, नाईक हेमलता चंद्रकांत नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. आता याच प्रभागामध्ये ओबीसी महिलेसाठी अवैध ठरलेले अर्ज प्रामुख्याने मनेर हिना वसीम आणि मायने रुपाली विजय, मनेर रुखसार जाकीर यांचे अर्ज अवैध ठरले आहेत. प्रभाग क्रमांक चार ब सर्वसाधारणसाठी वैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे आहेत. बागवान ताजुद्दीन मोहम्मद अपक्ष, जाधव अनिल भाऊसाहेब अपक्ष, नाईक निंबाळकर किशोर सिंह अपक्ष, निंबाळकर राहुल जगन्नाथ भाजप, अझरुद्दीन ताजुद्दीन शेख शिवसेना. आता हे वैध अर्ज आहेत. तर अवैध अर्ज चार ब मधील अवैध अर्ज पुढील प्रमाणे: अंबोले विठ्ठल शंकरराव भाजप व राष्ट्रवादी हा अर्ज वैध अवैध या ठिकाणी ठरलेला आहे. आता पाहूया प्रभाग क्रमांक पाच. प्रभाग क्रमांक पाच अ मध्ये अनुसूचित जाती महिलेसाठी वैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे: होटकर कांचन दत्तराज भाजप, कांबळे शालन रवींद्र अपक्ष, खंदारे योगेश्वरी मंगेश शिवसेना उबाठा, होटकर सुरेखा श्रीकांत शिवसेना आणि या जागेसाठी अवैध ठरलेला अर्ज गायकवाड श्रद्धा राजेश, कांबळे कविता राहुल यांचे अर्ज अवैध ठरले आहेत. प्रभाग क्रमांक पाच ब साठी सर्वसाधारण जागेवरती वैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे: नागटिळे रोहित राजेंद्र भाजप, लोंढे विजय हरिभाऊ शिवसेना, गायकवाड शुभांगी मुकुंद शिवसेना उबाठा. आणि याच जागेसाठी अवैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे: जाधव अशोक जयवंतराव भाजप, नाईक निंबाळकर प्रतापसिंह पृथ्वीराज भाजप, नाईक निंबाळकर मनीषा समशेर भाजप यांचे अर्ज या जागेसाठी अवैध ठरलेले आहेत. आता पाहूया प्रभाग क्रमांक सहा मध्ये अ ओबीसी सर्वसाधारण या जागेसाठी वैध अर्ज पुढील प्रमाणे: राऊत किरण देवदास भाजप, कुंभार दीपक अशोक शिवसेना. या दो दोनच अर्ज या ठिकाणी वैध ठरले आहेत. दोघीं दोघांमध्ये समोरासमोर या ठिकाणी लढत होणार आहे. या जागेसाठी अवैध ठरलेला अर्ज नाळे सत्वशिला मारुतराव, अडसूळ सूर्यकांत मल्हारी. आता पाहूया प्रभाग क्रमांक सहा ब सर्वसाधारण महिला या ठिकाणी वैध ठरलेले अर्ज नाईक निंबाळकर मंगलादेवी पृथ्वीराज भाजप, सौ अमिता सदाशिव जगदाळे शिवसेना. या ठिकाणी प्रभाग क्रमांक सात अ सर्वसाधारण महिला वैध अर्ज पुढील प्रमाणे: भोसले स्वाती राजेंद्र भाजप, कर्णे श्रीदेवी गणेश शिवसेना, तावरे लता विलास शिवसेना उबाठा, शिंदे आरती दीपक अपक्ष, या अ, जागेसाठी अवैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे: सौ राजेश्री विशाल रायगुडे, सौ पूजा ज्योतिराम घनवट, शिंदे आरती दीपक शिवसेना, त्याचबरोबर इनामदार हसीना रियाज. आता स- प्रभाग क्रमांक सात ब साठी अ, सर्वसाधारण या ठिकाणी आहे. वैध अर्ज पुढील प्रमाणे: जाधव अशोक जयवंतराव भाजप, गुंजवटे पांडुरंग मानसिंगराव शिवसेना, गुंजवटे मयूर बुवासाहेब कृष्णा भीमा विकास आघाडी. आणि अवैध अर्ज या ठिकाणी अ, ठरले आहेत दोन, घाटगे अमोल हरिश्चंद्र आणि निंबाळकर राजेंद्र प्रतापराव. सात ब च हे होते. प्रभाग क्रमांक आठ अ ओबीसी सर्वसाधारण या ठिकाणी वैध अर्ज पुढील प्रमाणे: आतार फिरोज शहानवाज भाजप, तेली विशाल उदय शिवसेना, कर्वे विकास विठ्ठल अपक्ष, पालकर श्रीकांत विजय अपक्ष. आता या जागेसाठी अवैध ठरलेला अर्ज पुढील प्रमाणे: कर्वे विकास विठ्ठल भाजप, माळवे अजय दत्तात्रय भाजप व अपक्ष. आता प्रभाग क्रमांक आठ ब सर्वसाधारण महिला या जागेसाठी वैध अर्ज पुढील प्रमाणे: शहा सिद्धाली अनुप भाजप व अपक्ष, निंबाळकर शीतल धनंजय नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, खानविलकर सुवर्णा अमरसिंह शिवसेना. आणि या जागेसाठी अवैध अर्ज पुढील प्रमाणे: मांढरे मिनल महेश भाजप व अपक्ष. प्रभाग क्रमांक नऊ ना ओबीसी महिला या जागेसाठी वैध अर्ज पुढील प्रमाणे: मेटकरी रजिया मेहबूब नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, मेटकरी परवीन अब्दुल अपक्ष, मदने कविता श्रीराम अपक्ष, मोहोळकर मंगल अतुल अ, अपक्ष. अशा प्रकारे वैध अर्ज आहेत. तर याच प्रभागातील अवैध अर्ज अ, मेटकरी रजिया मेहबूब भाजप, शिरतोडे पद्मा राजू भाजप व राष्ट्रवादी. आता प्रभाग क्रमांक नऊ ब सर्वसाधारण जागेसाठी वैध अर्ज पुढील प्रमाणे: गानबोटे सचिन चंद्रकांत अपक्ष, अ, भोईटे अमोल प्रकाश नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, तुषार गणपतराव पवार अपक्ष, कदम सूरज हिंदुराव अपक्ष, पवार पंकज चंद्रकांत काँग्रेस, भोईटे निखिल विद्याधर अपक्ष. अवैध अर्ज या प- नऊ ब मध- मधील सर्वसाधारण जागेसाठी भोईटे अमोल प्रकाश भाजप, पवार युवराज महादेव भाजप व राष्ट्रवादी, कदम सूरज हिंदुराव राष्ट्रवादी व भाजप, पवार पंकज चंद्रकांत कृष्णा भीमा विकास आघाडी. यानंतर आता प्रभाग क्रमांक दहा. प्रभाग क्रमांक दहा मधील ओबीसी महिले राखीव राखीवसाठी वैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे: काळे मनीषा राजेंद्र अपक्ष, मोमीन रेहाना बशीर भाजप व अपक्ष, बश भुजबळ जयश्री रणजित अपक्ष, श्वेता किशोर तारळकर शिवसेना यांचे अर्ज वैध ठरलेले आहेत दहा अ ओबीसी महिलेसाठी. तर त्याच प्रभागातील अवैध ठरलेले अर्ज भुजबळ जयश्री रणजित नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी व भाजप, काळे मनीषा राजेंद्र भाजप, शेख पाकिजा अमीर शिवसेना यांचे अर्ज अवैध ठरले आहेत. आता पाहूया प्रभाग क्रमांक दहा ब सर्वसाधारण जागेसाठी कोणाचे अर्ज वैध ठरले. बोयटे अमित अशोक भाजपा, बोयटे अजय अरुण अपक्ष, पवार विशाल पांडुरंग कृष्णा भीमा विकास आघाडी, शिरतोडे गणेश सूर्यकांत शिवसेना, चव्हाण नाना शामराव अपक्ष, गायकवाड मोनिका महादेव नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी यांचे अर्ज दहा ब वैध साठी वैध ठरलेले आहेत. आता पाहूया प्रभाग क्रमांक अकरा ओबीसी सर्वसाधारण या जागेसाठी वैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे आहेत. बोही सनी ताराचंद अपक्ष उमेदवार आहेत. चोरमले संदीप दौलतराव भाजप, चोरमले कृष्णात मल्हारी शिवसेना, शेख अमीर गनीम अपक्ष. आता अवैध या जागेसाठी ठरले अर्ज Bhohi Sunny Tarachand nationalist Congress party, Choramle Swati Sandeep हे अवैध अर्ज ठरले आहेत अकरा ओबीसी सर्वसाधारणसाठी. प्रभाग क्रमांक अकरा ब सर्वसाधारण जागेसाठी वैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे निकम प्रियंका युवराज शिवसेना, त्याचबरोबर भोसले प्रियदर्शनी रणजित सिंह भाजप, दोशी ज्योती अजय कुमार अपक्ष यांचे अर्ज अकरा ब जागेसाठी वैध ठरलेले आहेत. प्रभाग क्रमांक बारा अनुसूचित जाती सर्वसाधारण या जागेसाठी वैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे अरुण हरिभाऊ खरात भाजप, काकडे विकास वसंतराव शिवसेना, पाटोळे ओम प्रकाश अपक्ष. आता या जागेसाठी अवैध ठरलेले अर्ज अगवणे प्रवीण तुळशीराम भाजप, त्याचबरोबर मारुडा राजू नानू या ठिकाणी आर पी I Athawale गट. आता प्रभाग क्रमांक बारा ब म्हणजे सर्वसाधारण महिला या जागेसाठी वैध अर्ज Pawar Natasha Rohan nationalist Congress party, Sharadchandra Pawar, Shah Smita Sangam Shiv Sena, Phule Swati Hemant Bhajpa यांचे अर्ज वैध ठरले आहेत. तर अवैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे शहा प्रीती अतुल, काळे चंदा प्रकाश, शहा सुनंदा सुधीर, भोसले भारती राजेश यांचे अवैध अर्ज ठरले आहेत बारा ब सर्वसाधारण जागेसाठी. आता प्रभाग क्रमांक तेरा आणि शेवटचा प्रभाग आहे, यामध्ये ओबीसी महिला एक जागा आहे. या जागेसाठी वैध वैध अर्ज पुढील प्रमाणे मोहिनी मंगेश हेंद्रे भाजप, बागवान सानिया फिरोज कृष्णा भीमा विकास आघाडी, शेख पाकिजा अमीर अपक्ष. त्यामध्ये अवैध ठरलेले अर्ज पुढील प्रमाणे मोहिनी मंगेश हेंद्रे राष्ट्रवादी, शेख पाकिजा अमीर नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी यांचे अर्ज अवैध ठरले आहेत. आता प्रभाग क्रमांक तेरा ब सर्वसाधारण महिला या जागेसाठी वैध अर्ज रुपाली अमोल सस्ते भाजप, काकडे निर्मला शशिकांत अपक्ष या यांचा अर्ज वैध ठरला आहे. तर दोनच उमेदवार अर्ज वैध आहेत, त्यामुळे समोरासमोर सामना होणार आहे. अवैध अर्ज पुढील प्रमाणे: कदम विजया ज्ञानेश्वर, रुपाली अमोल सस्ते राष्ट्रवादी, काकडे निर्मला शशिकांत अपक्ष एक अर्ज अवैध, सौ कदम स्नेहल आकाश यांचे अर्ज अवैध ठरलेले आहेत. आता प्रभाग क्रमांक तेरा क सर्वसाधारण या जागेसाठी प्रभाग क्रमांक तेरा क वैध अर्ज पुढील प्रमाणे: सूर्यवंशी बेडके सचिन सुभाषराव अपक्ष व काँग्रेस, निंबाळकर राहुल अशोक रा Nationalist Congress Party, Shedge Manoj Dattatray Nationalist Congress Party, Sharadchandra Pawar. आता या प्रभागातील अवैध अवैध निंबाळकर राहुल अशोक भाजप, अमोल शिरीष सस्ते भाजप यांचा अर्ज या ठिकाणी अवैध ठरला आहे. आता पाहूया नगराध्यक्ष पदासाठी वैध ठरलेले उमेदवार. नगराध्यक्ष पदासाठी प्रामुख्याने ऐहोळे प्रशांत सदानंद अपक्ष, त्याचबरोबर सूर्यवंशी बेडके सचिन सुभाषराव इंडियन नॅशनल काँग्रेस, नाईक निंबाळकर समशेर हिंदुराव भारतीय जनता पक्ष, नाईक निंबाळकर अनिकेत रामराजे या शिवसेना अशा चार उमेदवारांचे अर्ज वैध ठरलेले आहेत. तर अवैध ठरलेले उमेदवार जाधव अशोक जयवंतराव, त्याचबरोबर भाजपा, दिलीप सिंह ज्ञानोबाराव भोसले भाजपा, नाईक निंबाळकर मनीषा समशेर अपक्ष, बिचुकले संतोष बाळासाहेब रासप अशा प्रकारे अवैध ठरलेले अर्ज नगरसेवक पदाचे आहेत. या प्रामुख्याने जे उमेदवारी अर्ज दाखल केले होते यामध्ये अनेक उमेदवारांनी दोन दोन अर्ज भरले होते. काही उमेदवारांनी पक्षाचा ए बी फॉर्मसाठी दोन दोन भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी असेल या दोघांच्या अर्ज ए बी फॉर्मसाठी दोन फॉर्म भरले होते. यामुळे अनेक अर्ज अशा रीतीने अवैध ठरलेले आहेत. तर काही उमेदवारांचे अपक्ष उमेदवारी अर्ज आहेत. आता प्रामुख्याने अर्जांची छाननी झालेली आहे. अपक्ष अवैध अर्ज या ठिकाणी जाहीर झाले आहेत. सुमारे एकशे सात वैध अर्ज ठरलेले आहेत. एकूण सत्तावीस जागा आहेत आणि सत्तावीस जागांसाठी एकशे सात उमेदवार सध्या तरी रिंगणात आहेत. आता आज दिनांक एकोणीस रोजी माघारी सुरू झालेली आहे. आता अंतिम माघारी ही एकवीस नोव्हेंबर आहे. एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन पर्यंत यामधून उमेदवारी अर्ज माघार घेता येणार आहे. यामुळे आता उर्वरित उद्या आणि परवा दोन दिवसामध्ये किती उमेदवारी अर्ज माघार येत आहेत, कारण आता जे काय कोण अपक्ष असेल, बंडखोर असेल किंवा अन्य चुकून फॉर्म एखादा राहिला असेल अशा उमेदवारांची मनधरणी आता सुरू झालेली आहे. त्यांनी आपल्याला पाठिंबा द्यावा यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. यामुळे आता उद्या आणि परवा विशेषतः एकवीस तारखेला किती अर्ज माघार निघतायत, सत्तावीस जागांसाठी किती उमेदवार रिंगणात राहत आहेत हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आणि अंतिम माघारीनंतर या ठिकाणी दोन्हीही पक्ष असतील किंवा अपक्ष असतील किंवा कृष्णा भीमा आघाडी असेल आणि राष्ट्रीय काँग्रेस असेल किंवा अन्य नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी असेल, सर्वच पक्षांकडून प्रचाराचा नारळ कधी फुटणार याकडे आता फलटण नगरवासी यांचं लक्ष लागून राहिलं आहे. कारण आता प्रचारासाठी जेमतेम बावीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत आठ दिवस या ठिकाणी शिल्लक असणार आहेत. तीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता तीस तारखेला पाच वाजता या ठिकाणी मुदत संपणार आहे आणि या ठिकाणी प्रचाराची मुदत संपल्यानंतर गुप्त प्रचार राहणार आहे. यानंतर मतदान प्रक्रिया ही दोन डिसेंबर रोजी संपन्न होणार आहे. तर तीन डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार आहे आणि तीन तारखेला फलटण नगर पालिकेचे नवीन नगराध्यक्ष कोण होणार याबाबतची उत्कंठा आता सिगेला पोचली आहे. फलटण शहरामध्ये आता जोरदार चर्चा रंगू लागल्या आहेत. जे काही चार उमेदवार आहेत यांच्या अनुषंगानं आता ठिकठिकाणी चौका चौकात चहा पाणी करताना प्रत्येकामध्ये कोण बाजी मारणार याबाबतच्या चर्चा मोठ्या संख्येनं रंगू लागणार आहेत. एकंदरीतच दोन पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची दोन हजार पाच साली चार पाच साली विधानसभेसाठी जोरदार संघ या ठिकाणी लढत झाली होती आणि त्यामध्ये माजी माजी विधान परिषदेचे सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी विजय मिळवला होता. आता यानंतर तब्बल एकवीस वर्षानंतर पुन्हा एकदा ही निवडणूक आता निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना होणार असल्याचे संकेत या ठिकाणी मिळत आहेत. यामुळे आता उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. अनेकांना प्रश्न पडला आहे आता या फलटणच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार, कोण विजयी होणार याकडे याबाबत आता चर्चा रंगू लागल्या आहेत, पैजाही सुरू झालेल्या आहेत आणि याचमुळे आता चुरस वाढत चालली आहे. प्रचाराच्या पहिल्या टप्प्यामध्ये आता कोण आघाडी घेतंय हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, फलटण नगरपालिकेच्या नगराध्यक्ष नगराध्यक्षपदी कोणाची वर्णी लागेल? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंटचे निश्चित या ठिकाणी स्वागत आहे. आमच्या नमस्ते फलटण यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदा असाल तर आमचे नमस्ते फलटण यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.
त्याचबरोबर आमचे नवीन अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. उद्या आता वीस तारखेला कोण माघार घेत आहे या संदर्भातही आपण चर्चा करणार आहोत. एकवीस तारखेला कोण माघार घेत आहे याबाबतचे अपडेट्स आम्ही देत राहणार आहोत. आणि प्रत्यक्ष या ठिकाणी आता प्रचाराला कधी सुरुवात होते याबाबत सर्व ज्या काही बारीक सारीक घडामोडी आहेत याकडेही आम्ही लक्ष ठेवून आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.